देशाचे ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्यांच्या रक्तात गद्दारी आहे त्यांना राष्ट्रवादीचं नाव घेण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. पिठाची गिरणीही चालवू न शकणारा राजन पाटील पवार साहेबांच्या पुण्याईनं साखर कारखान्याचा मालक झाला आणि आज ते आमच्यावर आरोप करतायत की राजू खरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सदस्य नव्हते. मग जर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ने ज्येष्ठ नेते होता, आमदार होता, माजी आमदार होता, पवार साहेबांच्या पक्षावरती, पवार साहेबांच्या घड्याळ चिन्हावरती तुम्ही निवडून आला होता, तर मग अंधाऱ्या रात्री घात का केला? त्यामुळे राजन पाटलाला कोणताही नैतिक अधिकार नाही. मोहोळच्या जनतेचा, पवार साहेबांचा आणि पवार साहेबांच्या पक्षाचा बेमानी केलेला राजन पाटलाला माझ्यावर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही.
संजय क्षीरसागर अ, आता निवडणूक रिंगणात आहेत, त्याचा काय अ, म्हणजे मतविभागणीचा फटका वगैरे आपल्याला बसणार आहे का?
मोहोळची सुजाण जनता आहे, मला संपूर्ण खात्री आहे की मोहोळमध्ये परिवर्तनाची लाट आलेली आहे. कालची सभा आपण पाहिली होती. आज फक्त माझ्या प्रचाराचा नारळ फोडायचा होता, तर जवळजवळ वडवळ ब्लॉक झालं. दोन तास माणसं चालत येत होती. आदरणीय देशाचे करू नये, शेवटी आम्ही बाबासाहेबांची लेकरं आहोत.
रमेश कदमांसोबत काय झालाय का संपर्क? ते येणार आहेत का तुमच्यासोबत?
आदरणीय पवार साहेबांच्या शब्दाला मान देऊन रमेश कदम साहेबांनी आपला उमेदवारी अर्ज माघारी घेतला. त्यांना राजकारणाची दिशा आणि दशा चांगली कळते. राजकारण कोणत्या दिशेला आहे हेही त्यांना चांगलं समजलं. इथल्या झुंडशाहीला मदत न करता पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी लक्ष्मणराव ढोबळे असतील, रमेशजी कदम असतील, तर दोन्ही माणसांनी पवार साहेबांना मदत केलेली आहे. पवार साहेबांना मदत म्हणजे ती राजू खरेंना मदत आहे. साहेब तो काँग्रेसचे ज्येष्ठ नेते यांची अति विराट जाहीर सभा मोहोळला जी होईल ती रेकॉर्ड ब्रेक जिल्ह्यातली सभा होईल आणि ती सभा तुम्हाला सांगेल की मोहोळमध्ये परिवर्तनाची लाट आलेली आहे.
विरोधक म्हणून कोणाला पाहत आहे आणि त्यांना काय आव्हान करतात?
नाही, आता कसं आहे की लोकसभेला माझ्या आता भगिनी खासदार प्रणितीताई शिंदे यांनी सांगितलं की मोहोळच्या तमाम जनतेच्या मनामध्ये ताईंना मतदान करण्याचं होतं, म्हणून त्रेसष्ट हजार मताधिक्य देऊन मोहोळ तालुक्यानं प्रणितीताईंना आशीर्वाद दिला.
दुसरा एक प्रश्न आहे, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये रमेश कदम यांना आपण मदत केली होती आणि सध्या रमेश कदम यांनी निवडणुकीतून माघार घेतलेली आहे, तर तुम्ही केलेल्या मदतीची परतफेड म्हणून रमेश कदम तुम्हाला मदत करतील?
नाही, मी रमेश कदम यांचं अभिनंदन करतो की समय सूचकता बघून या मोहोळ तालुक्यातली तानाशाही, दादागिरी, झुंडशाही संपवण्यासाठी मताची विभागणी होऊ नये आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा शब्द प्रमाण मानून माजी आमदार रमेशजी कदम व त्यांची मुलगी या दोघांनीही फॉर्म काढून या मोहोळमध्ये येणाऱ्या परिवर्तनाच्या लाटेला मदत केली, त्याबद्दल मी रमेशजी कदम यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सिद्धी रमेश कदम यांना उमेदवारी जाहीर झाली होती, नंतर तुम्ही सगळेजण पवारांकडे गेला आणि ती उमेदवारी बदलली. खरं तर अ, एका मुलीचा अपमान केला अशा पद्धतीचा आरोप होतो तुमच्यावर.
नाही, एक लक्षात ठेवा की मी दोन मुलीचा बाप आहे आणि सिद्धिताई ही माझ्या मुलीच्या समान आहे. त्या माझ्या घरी बी आल्या होत्या, त्यावेळी मी त्यांना जेवण करून पाठवलं. स्त्री जातीचा सन्मान करणारा राजू खरे आहे. महाविकास आघाडीच्या जिल्ह्यातील नेते मंडळींनी पवार साहेबांच्या ही बाब निदर्शनास आणून दिली की ही लढाई राजन पाटलाबरोबरची ही एक नवखी मुलगी लढू शकणार नाही. राजू खरे मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्ता, आरोग्यविषय, शैक्षणिक विषय लोकांना मदत करण्याच्या भूमिकेत या मतदारसंघात गावखेड्यामध्ये पोचलेलं नेतृत्व आहे. आतापर्यंत या मतदारसंघाला ढोबळेच्या स्वरूपानं, रमेश भाऊच्या स्वरूपानं, मानेच्या जात स्वर मानेच्या स्वरूपानं अनेक उमेदवाऱ्या मिळाल्या होत्या समाजाला, परंतु पहिल्यांदाच आदरणीय पवार साहेबांनी बौद्ध समाजाला उमेदवारी दिली. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना प्रदान केली त्या बाबासाहेबांच्या जातीतल्या एका मुलाला उमेदवारी देऊन पवार साहेबांनी आमच्या नेतृत्वाला पुढे येण्याची संधी दिली. रमेश भाऊ असतील, मी असेल, आम्ही शेवटी बाबासाहेबांची लेकरं आहोत. लक्ष्मण ढोबळे असतील ते.